अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आहे रामनवमी आणि हा सण भारतातच नाही तर जगाच्या अनेक भागांमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू होत आहे. अशा परिस्थितीत रामनवमीचा सण हा कधी साजरा केला जाईल आज आपण ते बघणार आहोत. रामनवमी हा सण प्रभू रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो. वाल्मिकी रामायणानुसार भगवान रामाचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी कर्क राशीतील अभिजित मुहूर्तावर झाला होता. रामनवमी हा सण चैत्र महिन्यातील नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी येतो. रामनवमी हा सण केवळ भारतातच नाही तर जगाच्या अनेक कानाकोपऱ्यात, अनेक मोठमोठ्या भागांमध्ये, अनेक भागांमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा वगैरे केला जातो. चैत्र महिन्यातील रामनवमी कधी असते? पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथी मंगळवार 16 एप्रिल दुपारी 1:23 पासून सुरू होईल आणि नवमी तिथी 17 जानेवारी दुपारी 3:15पर्यंत चालेल. उदय तिथीतील नवमी तिथीमुळे 17 एप्रिल रोजी रामनवमीचा सण साजरा केला जाणार आहे. 17 एप्रिलला रवी योग दिवसभर राहणार आहे. प्रभू रामांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या व्यक्तीने रामायण आणि रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. या दिवशी प्रभू रामाच्या मंदिरात जाऊन त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, तसेच पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी, त्यांची स्तुती करावी. रामनवमीची पूजा घरी कशी करावी? मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरीही पूजा करू शकता. पूजेसाठी सर्वप्रथम लाकडी स्टूल घ्या, त्यावर लाल रंगाचे कापड पसरवा. यानंतर भगवान राम, लक्ष्मण आणि माता सीता आणि हनुमानजी यांचा समावेश असलेली श्रीराम परिवाराची मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून स्थापित करा. यानंतर सर्वांना चंदन किंवा रोळीने तिलक लावावा. त्यानंतर त्यांना अक्षत, फुले इत्यादी पूजेचे साहित्य अर्पण करावे. यानंतर तुपाचा दिवा लावा आणि रामरक्षा स्तोत्र, श्रीराम चालिसा आणि रामायणातील श्लोकाचे पठण करा. आपण इच्छित असाल, तुम्हाला जी इच्छा वाटत असेल त्या दिवशी सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा देखील तुम्ही पाठ करू, म्हणजे त्याचं पठण करू शकता. तर ते वाचू शकता तुम्ही. तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख संकट जे काही असेल ते दूर होण्यास नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. तर हा व्हिडिओ आज असा आहे की आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या दिवशी तुम्ही जे जे काही कराल, सीता, भगवान राम, हनुमान, लक्ष्मण, माता सीता ह्या सगळ्यांना प्रसन्न करण्यासाठी आज हनुमान चालिसा, रामस्तोत्र पठण करा. तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल आणि तुमच्या आयुष्यातील जी दुःख आहेत ते निघून जातील.
रामरक्षा स्तोत्र किंवा श्रीराम चालिसा वगैरे ते पठण करा. रामायणातील श्लोकांचे पठण करा. तुम्हाला चांगल्यात चांगला फायदा होणार आहे. तुम्ही ह्या गोष्टी करून तर बघा एकदा. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.